साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
Solapur महापालिकेच्या वतीने मिशन संजीवनी ही संकल्पना राबविण्यात येत असून त्याचे उद्घाटन महापौर श्रीकांचना यन्नम यांच्या शुभ हस्ते तर आयुक्त पी शिवशंकर, आरोग्य सभापती अनिता मगर यांच्या प्रमुख उपस्थितीत मदर टेरेसा पॉलिक्लिनिक डफरीन हॉस्पिटल येथे करण्यात आले. पालिकेच्या सर्व नागरी आरोग्य केंद्रांवर नागरिक रोज तपासणीकरिता येत असतात. तसेच शहरातील नागरिक हे आजारी पडल्यानंतर विविध हॉस्पिटलमध्ये उपचार घेतात. उपचार घेत असताना डॉक्टरांनी सांगितलेल्या गोळ्या, औषधे हे उपचार सुरू असेपर्यंतच घेतात. अशा सर्व गोळ्या औषधांचा सामान्य नागरिकांसाठी उपयोग होऊ शकतो, म्हणून मिशन संजीवनी ही संकल्पना राबविण्यात येत असल्याची माहिती आयुक्त पी शिवशंकर यांनी दिली.
सर्वांना माहिती आहे, सर्व घरामध्ये आजार होतात, तो डॉक्टरकडे जातात आणि गोळ्या घेतात आणि काही वापरतात, काही वापरत नाही. असं असताना काही वापर ना वापरलेले गोळे ते कोणाला यूज करायला पाहिजे. की मोठा कष्टातून तो गोळ्या तयार होतात, औषध घेऊन तो त्यानंतर तो वेस्ट असेच वेस्ट ना करता कोणाकडे तो कोऑर्डिनेट करून, समन्वय करून दुसऱ्या कोणाला गरज असलेल्या लोकांना मिळायला पाहिजे. या संकल्पनातून आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही एक संजीवनी Solapur म्हणून सुरुवात केलेली आहे. या अंतर्गत सर्व लोकांचा पर्यंत आमचा जो मेसेज आहे तो पोहोचला पोहोचला पाहिजे, त्यासाठी जनजागृतीचा गरज आहे. आणि करोनाच्या कालावधीमध्ये पण भरपूर वेगळ्या वेगळ्या मेडिसिनच्या तुटवडा राहतात, त्यामुळे वेग भरपूर लोकांचा गैरसोय होतात. म्हणून जो छोटा छोटा मेडिसिन आहे आमच्या माध्यमातून आणखी परत गोरगरीब लोकांना फ्रीमध्ये वाटण्यासाठी आम्ही या संकल्पनातून आम्ही सुरुवात करत आहे. आज या कार्यक्रम सुरुवात करत आहे. आमचा जो यू पी एस सी पंधरा U P S C centre आणि आमच्या हॉस्पिटल मध्ये आम्ही हे डोनेशन बॉक्स, औषध डोनेशन बॉक्स असा आम्ही ठेवलेले. त्या ठिकाणी सर्व नागरिकांना आम्ही विनंती करू इच्छितो, आपण आपल्या घरामध्ये अनयुज्ड असलेले काही मेडिसिन्स असेल तर आपण पूर्ण इकडे दान करावा. तो आम्ही व्यवस्थित चेकिंग करून दुसऱ्या लोकांना फ्री ऑफ कॉस्टमध्ये देण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे. तसेच चंदन शिवे साहेबांनी पण एक चांगलं सजेशन दिलेले, ते लसीकरण केंद्रामध्ये पण मोठा मोठा लोक येतात तिकडे लसी घेण्यासाठी, पण त्या लोकांना पण आम्ही आवाहन करू इच्छितो. दोन दिवसमध्ये आम्ही पण तिकडे ते असेच दान बॉक्स ठेवायचा आणि तिकडे एक चांगला त्यांना सेल्फी सेल्फी बॉक्स पण आम्ही तिथे तयार करून ते ठेवून लोकांना आणखी प्रोत्साहित करण्यासाठी आम्ही करतो.
या मेसेज आहे ना सर्व लोकांच्या पर्यंत पोहोचला पाहिजे. ज्या ज्या घरामध्ये असा अनयुज्ड आहे तो बाहेर येऊन सर्व बाकी लोकांनी यूज करण्यासाठी मदत झाला पाहिजे. यासाठी शहरामध्ये असलेले सर्व एन जी ओ, स्वयंभावी संस्था, सर्व नागरिक, लोकप्रतिनिधी आणि सर्वांना मी विनंती करू इच्छितो, या माध्यमातून आणखी गोरगरीब लोकांना चांगला सेवा देण्यासाठी एक चांगला मुभा आहे, संधी आहे. सर्वांनी यामध्ये संधी घ्यावा आणि या कार्यक्रम या यशस्वी करावा असं माझ्या विनंती आहे. धन्यवाद.
यावेळी महापौर श्रीकांचना यन्नम यांनी शहरातील नागरिकांना आवाहन केलं की.